महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यव्यापी आंदोलनच्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्या असून राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे, आपलं सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकडून सेविका मदतनीस यांचे पगार वाढ झाली आहे का, आपण सगळी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अंगणवाडी योजना पन्नास वर्षाची झाली आहे, मात्र या योजनेत काम करणाऱ्या दोन लाख महिलांची केंद्र व राज्य सरकारकडून कायमच उपेक्षा सुरू आहे. स्तनदा माता, तिचे अपत्य, त्यांचा सांभाळ करायचा आणि सरकारी योजनेचा प्रचार व प्रसारही सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत महत्त्वाची भूमिका पार पाडावी लागते. असे असूनही त्यांना ना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा, ना त्यांचे एवढे वेतन व रजा, ना कसल्या सवलती, असे या दोन लाख महिला कर्मचाऱ्यांची स्थिती आहे. अंगणवाडी सेविकांना भरपूर काम आहे. योजना सुरू झाल्यापासून जसे की लाडकी बहीण योजना असो किंवा ज्या बाकीच्या योजना आहेत त्या लाभार्थ्यांसाठी अंगणवाडी सेविका नक्कीच इथे मदत करत आहेत व केंद्र सरकारची एकात्मिक बाल विकास या योजनेअंतर्गत राज्य सरकार ही अंगणवाडी योजना एकोणीसशे पंच्याहत्तर पासून चालवते. सुरुवातीला केंद्र सरकारचे ऐंशी टक्के व राज्य सरकारचे वीस टक्के याप्रमाणे योजनेत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना वेतन दिले जायचे. या मुख्य अंगणवाडी ताई व एक मदतनीस अशा सध्या या योजनेत तब्बल दोन लाख महिला काम करीत आहे. त्यांना सध्या दरमहा तेरा हजार पाचशे रुपये मुख्य ताईला व आठ हजार पाचशे रुपये मदतनीस महिलेला वेतन दिले जाते व आता दिवाळी बोनस म्हणून दोन हजार रुपये सुद्धा दिले जात आहे. वेतन वाढ होताच पूर्वी सकाळी दहा ते दुपारी तीन ही वेळ बदलून आता सायंकाळी पाच वाजेपर्यंत करण्यात आली असून मागील काही वर्षांपासून अनुदानाची रक्कम कमी केली आहे. आता केंद्र सरकार पन्नास टक्के व राज्य सरकार पन्नास टक्के याप्रमाणे अतिशय अनियमित स्वरूपात वेतन मिळते. व इथे अंगणवाडी सेविका ताईंची बऱ्याचशा मागण्या होत्या. राज्यात दहा ते बारा संघटना अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काम करतात. राज्य अंगणवाडी कर्मचारी सभा व अन्य एक दोन त्यातील प्रमुख संघटना आहेत. तर विविध त्यांच्या मागण्या आहेत व पंधरा ऑक्टोबरला मुंबईत मोर्चावर निदर्शन सुद्धा करण्यात आले आहेत. तर यामध्ये जे काही कर्मचाऱ्यांची मागणी आहे किंवा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती आहे, या मागण्या मान्य झालेल्या आहेत. या संदर्भात काय माहिती आहे ते आपण पाहून घेऊयात. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती राज्यव्यापी मोर्चा आझाद मैदान मुंबई दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झाले होते. तर यामध्ये विविध मागण्या होत्या. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर राज्यव्यापी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांना उत्स्फूर्त आणि मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून एकजूट दाखवली. तर मोर्चाच्या सुरुवातीला कृती समितीने निमंत्रक दिव्यांग नेते कॉम्रेड एम ए पाटील यांना आदरांजली वाहण्यात आली आहे व मोर्चादरम्यान कृती समितीचे जे शिष्टमंडळात महिला व बालविकास विभागाचे उपसचिव माननीय ठाकूर साहेब तसेच मंत्रालयातील कक्ष अधिकारी माननीय जाधव साहेब यांनी भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. चर्चेचा सूर सकारात्मक राहील असून काही मागण्यांबाबत विभागीय अधिकाऱ्यांनी ठोस कार्यवाही आश्वासन दिले आहे. तर सकारात्मक राहिलेले आहे जे काही चर्चेचा सूर आहे व इथे काही आश्वासन देण्यात आले. तर मोर्चाच्या प्रमुख मागण्या व प्रतिसाद काय होते? तर प्रोत्साहन भत्ता रुपये दोन हजार व एक हजार विना अट मानधनात वर्ग करावा, या संदर्भातील अडचणी दूर करून बेलापूर येथील आयुक्तांना आवश्यक निर्देश देण्यात यावे असे शिष्टमंडळाने नमूद केलं आहे. व इथे दुसरी मागणी काय आहे बघा, एफ आर एस मधील सर्व अडचणी तात्काळ सोडवाव्यात. आपल्या सर्वांना माहिती की फेस रिकग्नायझेशन दररोज जे काही अंगणवाडी सेविका आहे त्यांना करावं लागतं. जेव्हा तुम्ही पोषण ट्रॅकरवर अपडेट करता किंवा जे काही पोषण आहार आहे तुम्ही ज्या लाभार्थ्यांना देता त्यावेळेस तुम्हाला एफ आर एस करावं लागतं, सक्तीचं आहे व एफ आर एसची सक्ती करू नये. या प्रणालीमुळे लाभार्थ्यांना आहारापासून वंचित ठेवले जाऊ नये. याबाबत अधिकारी म्हणाले की हा विषय केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असल्यामुळे त्यासाठी केंद्र स्तरावर पाठपुरावा करावा लागेल. तिसरी मागणी बघा, मातृवंदना आदी योजनाबाह्य कामांची सक्ती करू नये. ही योजना केंद्र शासनाच्या अखत्यारीतील असल्याने तरी राज्यस्तरावर सक्ती योग्य नाही असे शिष्टमंडळाने स्पष्ट केले आहे. पोषण अभियान कार्यक्रमासाठी स्वतंत्र निधी द्यावेत. पूर्वी दिला जाणारा निधी सध्या बंद असून तो तातडीने पुन्हा सुरू करण्यात येईल. तसेच टी ए किंवा डी ए देण्यात येईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. लहान बालकांना दिले जाणारे किट, पेट्या संबंधित साहित्य अंगणवाड्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यानंतर पोषण ट्रॅकरचे योग्य प्रशिक्षण देण्याबाबत शासनाने विचार करीत आहे. आहाराचे दर प्रति लाभार्थी वाढवण्यासाठी व अंगणवाडी केंद्रासाठी मोठ्या महानगरपालिकांमध्ये किमान रुपये बारा हजार भाडे मंजूर करून भाड्यात लाईट बिल रक्कम समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव केंद्राकडे पाठवण्यात आला असून त्याचा पाठपुरवठा पाठपुरावा राज्य सरकार करीत आहे. तसेच दिवाळी भाऊबीजपूर्वी काळात सर्वांना जे काही अंगणवाडी केंद्रासाठी सांगितलेले आहे वेंडर नंबर काढून देण्यात येणार आहे असेही सांगण्यात आलं आहे. तर अंगणवाडी केंद्रासाठी मोठ्या महानगरपालिकांमध्ये किमान बारा हजार भाडे मंजूर करून भाड्यात लाईट बिल रक्कम समाविष्ट करण्यासाठी सुद्धा प्रस्ताव मांडला आहे. व त्यानंतर जे काही मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लागू करण्यात दिलेल्या आश्वासनाची त्वरित पूर्तता करावी, हे फक्त आश्वासनमध्ये आहे. तर मासिक पेन्शन व ग्रॅज्युटी लवकरात लवकर लागू करावी. पेन्शनबाबत सध्या निश्चित निर्णय सांगता येत नसल्याने अधिकाऱ्यांनी नमूद केले, परंतु ग्रॅज्युटीबाबत दिवाळीनंतर निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले आहे. लाडकी बहीण योजनेत अर्ज भरण्याचे पूर्ण मानधन द्यावे. राज्यातील अनेक ठिकाणी हे काम मदतनीस व काही ठिकाणी सेविका यांनी केले असून त्यांना मोबदला मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील असे सांगण्यात आले आहे. त्यानंतर शिष्टमंडळ सहा प्रतिनिधी सहभाग घेतला होता. त्यात खाली प्रतिनिधी समावेश होते. भगवानराव देशमुख असतील, संगीता कांबळे असतील, सुनीता रानवेरे, अनिता आवळे, जयंती ढवळे, ज्योती भाटवडेकर हे सगळे तिथे सहभाग होते. त्यानंतर वरील प्रतिनिधी कृती समितीच्या वतीने चर्चेत सक्रिय सहभाग घेतला. मोर्चा शांततेपूर्ण, संघटित आणि शिस्तबाह्य वातावरणात पार पडला असून या आंदोलनाच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रलंबित मागण्या पुन्हा एकदा शासनासमोर ठळकपणे मांडण्यात आला आहे. शासनाने आश्वासनही तातडीने दिले आहे व तातडीने त्यावरती अंमलबजावणी न झाल्यास कृती समिती आगामी काळात आणखी तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबेल असे इशारा यावेळी देण्यात आला आहे. तर हे संपूर्ण शिष्टमंडळ यामध्ये सहभाग होते व ह्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्ण व्हाव्या यासाठी प्रयत्न करत आहे असं आश्वासनही दिले आहे की प्रोत्साहन भत्ता रुपये दोन हजार व एक महिना अट मानधन वर्ग करावा. हे संपूर्ण ज्या अटी होत्या मातृवंदना आदी योजना बाह्य कामाची सक्ती करू हे पूर्ण जे असेल ते तुम्हाला लवकरात लवकर मिळावे यासाठी प्रयत्न करणार आहेत. हे जे समितीचे सहा प्रतिनिधी सहभाग घेतला होता त्या प्रतिनिधीचा समावेश झाल्यामुळे इथे नक्कीच चांगला निर्णय होणार आहे व जर हे पूर्ण आपले जे मागणे आहे ते पूर्ण न झाल्यास पुन्हा एकदा आंदोलन पुकारलं जाईल हे सुद्धा सांगण्यात आलं आहे व हे आंदोलन तीव्र तीव्र आंदोलन असणार आहे किंवा शासनाने दिलेले आश्वासनाची तातडीने अंमलबजावणी न झाल्यास कृती समिती आगामी काळात येणाऱ्या काळात आणखीन तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबेल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तर बऱ्याचशा प्रॉब्लेम्स आहे अंगणवाडी सेविकाताई असो मदतनीसताई असो, कारण एफ आर एस करणे बंधनकारक केलेलं आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा या प्रणालीमुळे लाभार्थ्यांना आहारापासून वंचित सुद्धा ठेवू जाऊ शकतात, त्याच्यामुळे ठेवू जाऊ नये म्हणून एफ आर एसमधील सर्व अडचणी तात्काळ सोडवाव्यात म्हणून ही सक्ती करू नये म्हणून मागणी केलेली आहे. त्यानंतर मातृवंदना आदी योजनाबाह्य कामाची सक्ती करू नये. हे सर्व मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर पुढे जाऊन आंदोलन अजून मोठं होईल. तुम्हाला काय वाटतं अंगणवाडी सेविका ताईंनो, कर्मचाऱ्यांनो, नक्कीच सांगायचं आहे. या रीलला या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे नक्कीच आपल्याला सबस्क्राईब करा.